नमस्कार, मी Sunita fashion designer. आज मी तुमच्यासोबत मी दिवसभराचा मी काय केलेलं आहे ते शेअर करत आहे. तर मी आज अस्तर आणायला गेले होते. तर आज अस्तर, फॉल आणि ब्लाऊजमध्ये टाकण्यासाठी कप्स आणले होते. तर ते हे सर्व मी काढून शिस्त ठेवत होते. तर ते सर्व मी काढता वेळेस मी म्हणलं एक व्हिडिओ पूर्ण ब्लॉगवर टाकून द्या. तर अशा प्रकारे मी हे असा व्हिडिओ बनवलेला आहे. तर अशा प्रकारचे जर व्हिडिओ बघायला जर तुम्हाला आवडत असतील तर तुम्ही कमेंट करा. तर मी 10-10 मीटर हे अस्तर मी कट करून आणलेले आहेत. 10-10 मीटरचे 3 बंडल मी आणलेले आहेत, जे कलर माझ्याजवळ संपले होते ते. परत हे फॉल आणलेले आहेत. फॉल आहेत 5 ते 6 डझन फॉल आहेत. आणि ब्लाऊजमध्ये हे कफ टाकायचे होते आपल्याला. तर साईज जे संपलेले होते 30, 32 आणि 34 हे 3 साईज माझ्याजवळ संपलेले होते, ते मी आणलेले आहे. आणि हे कॉर्ड आहे. हे कॉर्ड म्हणलं तर जे आपण पायपिंग जे करतो त्याचे आहे. तर हे माझ्या मशीनला हे साईज येतो, नंबर समजा 12 बाय 10 असं काहीतरी आहे. त्याच्यात जाड बारीक पण असतात. तर हे सिल्वर कलरची पण दोरी माझ्याजवळ संपलेली होती, ती पण मी आणलेली आहे. आणि सुई वगैरे मी एक एक्स्ट्रा आधीच आणून ठेवते. तर हे संपल्यावरती आपल्याला ऐन टायमाला धावपळ करावं लागते. तर हे मी पूर्ण पॅकेटच आणले, बंडलच आणलेलं आहे पूर्ण पॅक माझ्या मोठ्या मशीनसाठी. तर हे 150 रुपयाला तेवढा बॉक्स भेटलेला आहे. त्याच्यामध्ये मी किती आलेले आहेत ते पाहत आहे. तर याच्यामध्ये 10 आलेले आहेत सुईचे पॅकेट. तर आपल्याला हे 10 म्हणाल तर 150 रुपयाला पडलेलं आहे पूर्ण पॅकेट. तर आपल्याला 15 रुपयाला एक पीस पडलेला आहे. जर आपण सिंगल एक एक जर घेतलो तर ते 20 रुपयाला एक पडलेला आहे. तर ते मी दुसरे 2 छोट्या मशीनसाठी घेतलेले होते, चपटी सुई ते छोट्या मशीनसाठी घेतलेले होते. आणि हे आपलं ह्याचा इलास्टिकचा बंडल आहे. हे इलास्टिकचा बंडल आपल्याला 1 इंचाचा घेतलेला आहे. तो मला 160 रुपयाला पूर्ण बंडल पडलेला आहे. आणि हे परत रील आहेत, मोठे रील जे लाईट लाईट कलर जे भेटत नाहीत ते मी आणलेले आहे. आणि हे डबा मी पूर्ण अर्धाच आणलेला आहे, कारण मला याच्यामध्ये पूर्ण हे करून आणायचे होते. मिक्स मी वेचून आणलेले आहेत.
तर हे मी पूर्ण वेचून आणलेले होते. हे सर्व आपले आता मी जिथल्या तिथे हे ठेवत आहे. तर मी हे एका ह्याच्यामध्ये ठेवते, कॅरी बॅगमध्ये कप्स वगैरे असे वर नाही ठेवत. तर हे माझी क्लासची मुलगी आहे. समजा क्लासला येतात 4 ते 5 बायका आहेत, मुली आहेत, काही बाया आहेत. तर त्याच्यामध्ये एक आता आलेली होती. मी आवरण्याच्या आधी आज थोडे लवकर आलेले आहेत ते. तर मी हे सर्व कप्स हे कॅरी बॅगमध्ये ठेवून घेते. त्यांनी ते कॉडचं पण विचारून घेतलेला होता, कोणता आहे, किती नंबर आहे. तर मी हे सर्व त्यांना पण सांगत असते, अशा प्रकारे अशी पाहिजे होते. ते साईज विचारत आहेत, किती नंबरचा कितीला लावायला पाहिजे काय नाही, तर मी त्यांना सांगत होते. तर अशा प्रकारे हे पूर्ण मी सेट करून ठेवते. आता आपल्याला क्लास रेडी करायचा आहे. क्लासला आपल्याला इथे दाखवण्यासाठी वेळ द्यावा लागतो. तर हे अशा प्रकारे हे मी पॅक करून ठेवते. आणि माझे हे सर्व जे पण आहे ते अस्तर फॉल हे पण मी उचलून ठेवते. परत दुसरे अजून क्लासचे जर बायका आले तर आपल्याला त्यांना दाखवावं लागतं, होत नाही हे सेट करणं, म्हणून आधी मी हिला लावून घेत होते. तर त्यांनी आल्या आल्या घरच्या घरी त्यांनी ते पॅन्टचे सलवारचे पोचे डिझाईन केलेले होते. पोचे म्हणजे ते खालचा बॉटम आहे ना, ते वाले त्यांनी डिझाईन केलेले होते, ते दाखवत होते. तर त्याला फिटिंग मारण्यासाठी त्यांनी विचारत होते. तर मी सांगत होते की बॉटम आपला जेवढा आहे तेवढा घेऊन क्रॉस क्रॉस करत आपल्याला फिटिंग मारायची आहे. हे नवीन आहेत, त्यांची हे फर्स्टच पॅन्ट आहे, सलवार, फुलकळीची सलवार आहे त्यांची ही. सेकंड म्हणलं तर त्यांचं हे एक गणपतीच्या लक्ष्मीच्या वेळेस सुट्टी असता वेळेस त्यांनी हे घरी केलेलं आहे. तर घरी केले तेव्हा त्यांनी आर्मोलचं छाटायला विसरलेले होते. टॉपमध्ये आर्मोलचा फ्रंट साइड आपल्या टॉपचाही नाही कट केलेला आहे, त्यांनी स्लीव्हचाही नाही कट केलेला आहे, नॉर्मलच कट करून ठेवलेला आहे. तर ते त्यांचा झोळ येत होता, तर ते मी त्यांना उकलायला लावलेले आहे. ते टॉप घरून उकलून आणलेले आहेत त्यांनी. त्याला मला छाटून त्यांना कसं छाटायचं आहे
ते दाखवते मी. तर हे आपले हे पूर्ण फॉल वगैरे मी आधी ठेवून घेते. सर्वात आधी हे फॉल वगैरे मी वरच्या साईडला ठेवलं ना, आपल्याला हे साईड मोकळं होऊन जातं. तरी मी त्यांना हे कसं कट करायचं आहे ते सांगितलं होतं. जेवढं तुम्ही अर्धा इंच जी नाही छाटलं ना ते छाटायचं म्हणून सांगितले त्यांना मी.
पण तरी त्यांना नाही समजत आहे, झोळ येत आहे. तर हे मी काढलेलं आहे याच्यातून. हे अशा प्रकारे ठेवून त्यांना कुठून कुठपर्यंत छाटायचं आहे ते पण मी अशा प्रकारे हे असं सांगितलं होतं त्यांना, इथून अशा प्रकारे कट करा. तर त्यांना सांगितल्यावर हो म्हणून बोलले होते. ठीक आहे, छाटून घेतो अशा प्रकारे म्हणलेले होते. हे पूर्ण मी उचलून ठेवते. तर हे अशा प्रकारे हे सर्व झाल्यानं उचलून ठेवून झाल्यावरती मी थोडा व्हिडिओला स्टॉप केला होता. तर तेवढ्या वेळामध्ये दुसरे क्लासचे आले होते, त्यांना मग मी हे पूर्ण सलवार कशा प्रकारे कट करायचे आहे ते दाखवलेले होते. ह्यांचे झालेले आहे, 2 ते 3 सलवार झालेले आहेत कट करणं शिवणं. तर त्याप्रमाणे त्यांना लवकर कॅच करतात ते. तर हे अशा प्रकारे मी त्यांना कटिंग दाखवल्यावर ते मार्किंग वगैरे त्यांनी केलेली आहे. मार्किंग वगैरे करून त्यांची हे कटिंग होत आहे. मला पण हे 2 ब्लाऊज कट करून घ्यायचे आहेत, परंतु हे आधी ह्यांना कट करून घेऊ देत म्हणलं. त्याच्यानंतर मी माझे 2 ब्लाऊज राहिलेले आहेत, कस्टमरचे द्यायचे आहेत, ते मी कट करून घेते. त्याच्यातले हे साईडचे 2 त्यांनी हे जे घडी करत आहेत ते त्यांचे साईडचे 2 पल्ले आहेत, जे कळी आहेत, जे साईडचे जे 2 आहेत ते, आणि हे जे आहेत ते 2 साईडचे पल्ले असे म्हणतात त्यांना. तर आपल्या हिशोबाने जर पाहिलं तर ते कळ्याच आहेत ते. जर ते ह्याची तुम्हाला जर फुल कटिंग आणि स्टिचिंग जर शिकायची असेल तर कमेंट करू शकता, मी त्याचा पण एक फुल व्हिडिओ बनवून टाकते. ह्याची सलवार खूप छान बसते. अशा लेअर पाठीमागच्या साईडला जो लेअर येतो ना ते ह्या सलवारमध्ये येतो. हे लेअर लेअर खूप छान दिसतात ह्या अशा सलवारमध्ये. तर हे झालेले आहे आपल्या सलवारचे कटिंग. तर हे त्यांनी ठेवून आपल्या मॅनीचा जो पार्ट आहे ते तिथे टाकायचा राहिलेला होता, त्यांना ते सांगितलेलं होता. मॅनीचा पार्ट जे पण आहे ते आपला टाकून घ्या.
अशा प्रकारे हे जे आपण क्लास वगैरे घेतो तर हे त्यांची कटिंग हे वगैरे त्यांना दाखवून वगैरे त्यांचं पूर्ण झाल्यावरती मग मी माझी कटिंग किंवा माझी स्टिचिंग करत असते. पण आज मला अर्जंट असल्यामुळं आज मला लवकरच ब्लाऊज घेऊन बसावं लागले. क्लासच्या मुली जाण्याच्या आधी मला त्यांच्यासमोरच ब्लाऊज कट करत बसावं लागले. तर मी हे ॲडजस्ट माझ्याजवळच्या मुली पण त्यांनी पण करून घेतात. जर तुम्हाला जर गडबड असेल तर तुम्ही करू शकता. एखादी वेळेस मी पण त्यांना एक्स्ट्रा वेळ देत असते. त्यांचा टाईम झाल्यावरती पण ते बसतात, कारण मी म्हणते थोडा वेळ आपल्यालाही ॲडजस्ट करून देतात ते, तर त्यावेळेस मी पण त्यांना थोडं एक्स्ट्रा बसू देते. तर हे माझे दोन कस्टमरचे ब्लाऊज होते. तर हे दोन कस्टमरचे ब्लाऊज होते तर त्यांचे लांब स्लीव्ज होते. लांब म्हणेल तरी त्यांच्या 11 इंचाची स्लीव्ज होती. 11 इंचाची स्लीव्ज आहे म्हणून मी एकदा कपडा चेक केलेला आहे, त्याच्यात होते का नाही पाहिलेला आहे. तर होते म्हणून मी आता त्यांची कटिंग करायला बसलेली आहे. तर हे त्यांचा अस्तर आहे, 1 मीटर त्यांनी आणून दिलेला आहे. तर बस होते का नाही ते पण मी चेक करून माझ्याजवळ एक अस्तर घ्यायचा होता 1 मीटरचा, ते पण मी कट करून घेते. हे स्लीव्ज मी एक कट करून घेतलेला आहे. आता मी त्याच्या स्लीव्जचं माप वगैरे टाकून घेते. 4 फोल्डमध्ये घडी घातलेली आहे. दोन ब्लाऊज मला एकत्र कट करायचे आहेत. सर्वात आधी हे पूर्ण चेक करून घ्यायचं आहे आपल्याला. एक मीटर आहे का नाही कन्फ्यूज होतं मला, त्याच्यासाठी मी आधी चेक केलेला आहे. 1 मीटरपेक्षा कमी होता, 90 सेंटीमीटर आणलेलं होतं त्यांनी. तर मला दुसऱ्या ब्लाऊजसाठी माझ्याजवळचा अस्तर घ्यायचा असल्यामुळं मी चेक केलेलं आहे की ते किती आहे पाहून मग आपल्याला हे काढायला समजते म्हणून. तर सेकंड हे आपला मोरपंखी कलरचं आहे, ते आपल्याजवळ अस्तर आहे. तर मी हे पण 1 मीटर कट करून घेते. हे 1 मीटर अस्तर आपलं हे कट करून झालेलं आहे. तर हे 4 फोल्ड घडी टाकून आता हे स्लीव्हजचं मी मेजरमेंट टाकून स्लीव्ज कट करते.
स्लीव्हचं मेजरमेंट टाकण्यासाठी ही घडी व्यवस्थित आली पाहिजे, नाहीतर मग स्लीव्समध्ये झोळ वगैरे येतो. तर हे मेजरमेंट आपण टाकण्याच्या आधी घडी व्यवस्थित ठेवली पाहिजे. तर आमचं हे क्लास चालू असताना आमचं थोडं बहुत चालू असतं, हे बोलणं किंवा हसी मजाक हे थोडं थोडं चालू असते. ते हसी मजाक किंवा बोलत बोलत आपले कामं चालू असतात. त्यांनी काही विचारतात, आपण काही विचारतो, आपलं काय चालतंय, असं क्लोज असं आहे क्लास, असं नाही आहे माझा. क्लासमध्ये आपलं फ्रेंडली असल्यासारखंच आहे. तर मी सर्वांना असं फ्रेंडली घेते, हसत खेळत असं. तर हे एक मुलगी आहे क्लासची, तर ही मशीनवर बसलेली होती. तिला कॅमेऱ्यासमोर यायचं नव्हतं म्हणून ती साईड साईडनेच होती ती. ह्यांनी म्हणलेत का आम्हाला काही प्रॉब्लेम नाही आहे, तुमचं तुम्ही करू शकता, आमच्यामुळे तुमचं कशाला टाईम वेस्ट करता. तर आधी मी आल्या आल्या थोडा कॅमेरा स्टॉप केला होता. त्यांचं म्हणणं असं होतं काही नाही होत, तुमचं तुम्ही जे तुमचं करायचं आहे ते तुम्ही करून घ्या. असे पण असायला पाहिजे आपले ओळखणारे. तर अशा प्रकारे मी त्यांना असं तर आता ही मुलगी आता आपले ब्लाऊज शिवून उठलेली होती. 2 3 आहे ड्रेस शिकण्यासाठी, ते त्यांना ड्रेस शिकायचे आहेत. तर त्यांचं ड्रेस वगैरे त्यांना ड्रेस दाखवते. आणि ही मुलगी आहे तर हिला हे मी ब्लाऊज दाखवते. त्याच्यातली एक आलेली नाही आहे क्लासची मेंबर, तर तिचे तब्येत काही ठीक नाही आहे. ते पण खूप छान शिवतात, त्यांचे तर ड्रेस खूप छान फिनिशिंग वगैरे सेम माझ्यासारखे झालेले आहे. त्यांनी आलेले नाही आहे, त्यांचं पण मी एखाद्या वेळेस व्हिडिओ शेअर करते तुमच्यासोबत त्यांच्या ड्रेसेसचे वगैरे. तर हे अशा प्रकारे हे आपल्याला जे पण राहिलेलं आहे, तर त्या मुलीच्या गळ्याला पायपिंग पाहिजे त्या ब्लाऊजला, तर ते पायपिंगसाठी कपडा शोधत होते माझ्याजवळ. तर माझ्याजवळ हे पायपिंग सेम नाही आहे. तर मी म्हणले तू बघ तोपर्यंत पायपिंग. तर हे बघा अजून हे ह्यांना कन्फ्यूजच आहे आर्मोलमध्ये मी कुठं कट करून काय नाही. मी आल्या आल्या सांगितले होते अर्धा अर्धा इंच जे समोरचा भाग आहे ते कट करून घ्या. तर काही असे असतात का त्यांना लवकरात लवकर समजत नाही, काही जणांना लवकर समजते तर काही जणांना उशिरा समजतो. तर मला हे सर्व आहे की नाही मॅनेज करावं लागतं त्यांना. आता आर्मोल मी छाटून दिल्यावरती मग त्यांना मशीनवर बसायचं होतं, म्हणून मी हे त्यांना आर्मोलचा भाग छाटून दिला. त्यांनी व्यवस्थित छाटलेला नव्हता.
तर हे सेंटर पार्ट पण काढणं जरुरी आहे. हे त्यांना सांगितलं तरी ते विसरून जातात सेंटर पार्ट काढायचा. स्लीव्समध्ये जे पण आपण कट करतो तेव्हा सेंटर पार्ट काढायचा आहे. तर हे समोरचा पण आर्मोलमध्ये त्यांनी व्यवस्थित नाही कट केलेला होता. ते समोरचा फिश आकाराचा पण मी थोडासा कोना व्यवस्थित नाही छाटलेला होता, कोना काढलेला होता, ते पण छाटून दिलेला आहे. हे झाल्यावरती त्यांचं टॉपचं पण होता, तर मी म्हणलं ते पण छाटून देते, ते पण घ्या तुम्ही. परत हे स्लीव्सचा पण त्यांचा टॉपचा आर्मोलमध्ये पण झोळ येत होता ना, ते आणि हे दोन्ही मी कट करून दिलेलं आहे. आणि त्यांना कशा प्रकारे कट करायचा ते पण समजले. अशा प्रकारे हे जर वाटतं आपल्याला शिकता वेळेस माझं असं चूक झालं आहे वगैरे, पण हे चूक होणं पण खूप गरजेचं आहे. चूक झाल्यामुळे आपल्याला समजतं की तिथं आपल्याला काय रिपेअर करायचं आहे काय नाही. तर अशा प्रकारे हे त्यांना एक शिकणंच झालेलं आहे. तर त्यांनी जी घरी गलती केलेली होती, त्यांनी आर्मोल जे व्यवस्थित नाही घेतलेला होता, आता त्यांना उकलून करावं लागलं त्यांना असं वाटतंय, पण त्यांच्यासाठी ही चांगलीच एक गोष्ट होती. हे पण एक काही शिकण्यासारखंच आहे. आपल्याला वाटतो आपण हे उकलून वगैरे घेतलो, त्याला छाटावं लागलं, पण हे शिकण्यामध्येच येते. हे शिकून अशा प्रकारे कधी आपल्या कस्टमरचं किंवा काही झालं तर आपण हे रिपीट आपण हे त्याला करू शकता अशा प्रकारे. तर मी जे पण आहे ना हे असं त्यांना क्लिअर सांगत असते, तुम्ही काही झालं तरी उकलायचं आहे म्हणून मागं सरकायचं नाही आहे. ब्लाऊजमध्ये उकलायला, ड्रेसमध्ये उकलायला, अशा प्रकारे जर उकललं हे पण एक शिकणंच आहे असं त्यांना सांगते. तेव्हा ते हसत वगैरे त्यांनी उकलतात. नाहीतर प्रेशर येते क्लासला जे शिकत असतात ना त्यांना कट करायचं उकलायचं म्हणलं का त्यांना हे होतं असं जास्त हे वाटतं, आता उकलण्यामध्येच टाईम वेस्ट होतं. पण नाही, उकलण्यात बाई टाईम वेस्ट झाला तरी उकलून केल्यास खूप छान होतं ते. इकडल्या साईडला मुलगी बसलेली ती, तिचं एक ब्लाऊज कंप्लीट झालेला आहे. परत आता ती दुसरं ब्लाऊज कट करत आहे तिच्या आईचं प्रिन्स कटमध्ये. आणि ह्यांचं एक ड्रेस पूर्ण कटिंग झालेला आहे, परत त्यांनी दुसरा ड्रेस कट करायला घेतलेला आहे. तर मशीनवर आहे, तर त्यांची कटिंग झालेली आहे, त्यांना बसायचं आहे. तर एक मशीन मी शेजारी ठेवलेली आहे माझ्या इथं, गणपती लक्ष्मी असल्यामुळं मी ते मशीन तिकडे शेजारी ठेवलेली होती. तर सध्या एकच मशीन आणलेली आहे. तर एक मशीन मी त्यांच्याकडून अजून आणल्यावरती दोन्हीकडे दोन बसतात त्यांना दोघांना बी मग मशीन भेटते त्यांना. आज त्यांनी कटिंग करून घेतात, मी उद्याच्याला मशीन आणून ठेवते, तर त्यांना दोघालाही शिवण्यासाठी होते.
तर हे माझं इकडल्या साईडला मी आधी स्लीव्ज वगैरे कट करून घेतले त्यांना दाखवीत दाखवीत, नाही तर मी पूर्ण झाल्यावरच, त्यांचा क्लास झाल्यावरच मी घेते. परंतु आज मला अर्जंट ब्लाऊज द्यायचा असल्यामुळं मला त्यांच्यासोबतच घेऊन बसावं लागलं. तर हे अशा प्रकारे माझं बॅक साईड आणि पेपर कटिंग वगैरे सर्व मी ज्या कस्टमरच्या माझ्याजवळ रिपीट रिपीट ब्लाऊज येतात त्या कस्टमरचे मी पेपर कटिंग त्यांचं नाव टाकून ठेवते. तर ते त्यांचं नाव टाकून माझ्याजवळ पेपर कटिंग ठेवलेला होता. स्लीवचं मी डायरेक्टच माप घेते. तर आता ते पेपर कटिंग असल्यामुळे मी ते पेपर डायरेक्टच घेतलेला आहे त्यांचा आणि कट करून करत आहे. तर हे पूर्ण मार्किंग करून कट करून घेते मी. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ केलेला आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.